छकुली कुठे आहे म्हणून विचारत होते सगळे. म्हणले छकुली कुठे गेले?
हा.
हा, छकुली कशी काय दिसत नाही आम्हाला म्हटले.
दाखव आता आई.
हा, दाखवली आईनं छकुलीला दाखवलं. हे बघा छकुली कशी आहे का तू? छकुली बरी आहे का? काय छकुले, बरी आहे का तू?
बरं आहे, बरं आहे.
कोण दिसते मध्ये?
आई.
अजून?
छकुला.
हा.
हा, सांगा.
चांगले आहे आणि एकदम व्यवस्थित आहे. हा, एकदम व्यवस्थित आहे. कडकड बोट मोडते. एवढं प्रेम करते माझ्यावर.
मग आई, तू माझ्यावर तू प्रेम करते बाई. मी काय घरीच करते नाही, काय नाही आई. मी झोपले नाही.
छान ग माझी आई, छान.
मी दिवसभर बसती.
हा हा.
हे बघ रात्री.
तू माझ्यावर प्रेम करतेस का रागवतेस?
हा, मग.
प्रेम करतेस माझ्यावर?
हा, मग.
का मग रागवतेस?
नाही नाही, तू मला काय मला काय म्हणत नाही आईला.
मला रागवते आहे ना?
तू सांग काय बोलायचं.
काय म्हणायचं? कोण आलं तर परवा भेटायला मुंबईवरून?
हा हा, बरं बरं, हा हा, बोल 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 काय.
तर आहे ना, यांना खूप सामान आणलं होतं आणि छकुली एकदम खुश आहे.
हा.
छकुलीने पायाला नीलपेंट लावले, हाताला पण लावले हा, छकुलीच्या.
लावले.
बघा, मी दाखवणार आहे व्हिडिओ असं करून. तर छकुली चांगली आहे, सगळे चांगले आहेत. मी सगळ्यांशी भेटवते तुम्हाला. काल आमचा व्हिडिओ आला नाही म्हणा.
नाही.
आईला काम काम होतं म्हणा आईला.
आईला काम होतं काल, इडो नाही आला.
हा, आज व्हिडिओ पाठवतो म्हणा आम्ही.
आज इडो पाठवतो आई.
हा, तुम्ही बघा सगळे म्हणा.
तुम्ही बघा, सगळे बघा.
आणि मी चांगली आहे.
मी चांगले, बरं आहे मी.
हा, मस्त आहे.
मस्त आहे. तुमचं सगळं घातलं, सगळं जेवण केलं आम्ही.
हा, छान आहे मी.
छान आहे मी.
तुम्ही पण छान राहा सगळे.
तुम्ही पण चांगला राहा, आशीर्वाद.
हा, तुम्हाला बघा आशीर्वाद देते सगळे.
आशीर्वाद.
आशीर्वाद. तर आता सगळ्यांना भेटवते मी तुम्हाला.
हा.
कारण काय होतं माहितीये का, जर काही काम असेल, काही हे असेल तर व्हिडिओ येत नाही. तर सगळी लोक काळजी करतात, छकुलीला काय झालंय का, छकुली आजी काय दिसत नाही. पण छकुलीवरची आजीला 100 वर्षाचं आयुष्य मिळाले.
हा.
हा छकुले.
आईचे बाईला फोन करले.
पुन्हा पाहिलं.
चिमणी चिमणी म्हणते बघ.
चिमणी तुला म्हणते.
हा.
कोण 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 काय काय म्हणतं, कुणा कुणाला मी फोन करत हिंडू सांग बरं आता तू.
चप्पल आण म्हणते, चप्पल आण.
चप्पल आणायचंय ना? हा, चप्पल घेऊन येणार आहे तर. हा, चप्पल पाहिजे. बर, सगळं पाहिजे छकुलीला. काय नाही पाहिजे सांगा तू सगळं.
माझं तुझ्यासाठी मला काय कमी आहे? काय चांगलं आहे.
चांगलं आहे तू, चांगले आहे तू. सोन्याचं कानातलं घातली तू.
तू मला खुशी ठेवलं आई. कशाला खोटं बोलायचं, नाही तर मरून जायचं होतं कधी.
नाही, असं नाही म्हणायचं. जगून जायचं, जगून, भरपूर आयुष्य जगून मरायचं. हा, कलावती माता, भरपूर आयुष्य जगून मरायचं.
हा,
तर आता सगळ्याला भेटू. छकुली.
मला आई मला शेष
बर बर, सगळं आणायचंय ग. हिचं इतकं घराणं असतं ना, तुम्हाला काय सांगू.
ते डॉक्टर सांगितलं.
हो हो हो.
हा.
नखपालीस लावली बाय चकुलीनं पायाला.
बघा.
लयच बाय नटायची येडाय चकुलीला खरंच की बाबा.
लय अफाट नटायची येड आहे.
हा, मग आता नटायचं.
हा.
हा.
तू छान आहे का? बरी आहे का तू?
छान आहे, बरं आहे.
बरी आहे?
हो.
विचारत होते छकुली बरी आहे का?
हा, बरं आहे.
हा.
हा, बरं आहे.
बरे आहे.
हो.
मग तिकडे सुशला आजीला पण विचारा म्हणा बिचारीला.
सुशील आजीला विचारा हा.
सुशला आजी बरी आहे का?
बरं आहे का विचार त्यांना विचारा.
हा, भंडारी दादांना विचारा.
विचारा, बरं आहे म्हण, बरं आहे म्हण.
बरे आहे का तुम्ही दोघं?
हा म्हण.
बरे.
हा म्हणायचं.
खोटं हा नाही म्हणायचं, जर खरं असेल तरच हा म्हणायचं. बरं आहे ना?
हा.
नाश्ता वगैरे झाला का पोटभर? मस्त झोप येल्या. असं झालंय ना, रात्रभर जागायचं आणि दिवसभर झोपायचं.
हा, रात्री बसतो.
इथं बसले सगळी पलटण आणि असं ऊन झाले. बापरे, कसलं ऊन झाले जबरदस्त. होय, थंड वाटते का? छोटस झाड आहे पण किती छान सावली दिली ह्या झाडानं तुम्हाला. हा, सावली.
सावली दिली.
आणि कुमार मॅडम कुठला गाडी?
आता म्हटलं गाडी चालवाय शिकवा.
मी?
जायला लागत.
कुठं जायला लागतं?
फिरायला.
तू जाणार का फिरायला?
नको का? एखाद वारी फिरायला जावं वाटलं तर जातं का नाही माणूस गाडी?
तू जाणार का मग फिरायला गाडीवर?
नको का जायला?
नको का जायला?
मग.
शिकवा म्हणा दादाला, म्हणावं शिकवा म्हणा, मला नाही येत गाडी.
दादा शिकवीन ना.
मोठा दादा म्हणावं, मला स्कूटर शिकव म्हणा.
हा, मग दादा रोहन दादा शिकवीन.
होय.
मग.
शिकायचंय का तुला पण?
मग हवस असल्या माणूस शिकवीत का नाही?
हा.
हवस असल्यावर शिकावं वाटते.
हौस आहे का मग गाडी शिकायची?
गाडी चालवायला.
होय.
मग.
काय खरं नाही बाबा. आणि कुठं कुठं जाणार तू गाडी शिकून?
फिरायला पुण्याला.
हा.
दिल्लीला, मुंबईला.
दिल्लीला, मुंबईला गाडीवर?
जाणार जातेच ना.
जाणार जातात, बरोबर आहे तुझं. तू बी जाणार का मग?
मग मी पण जाणार.
तू पण जाणार? मुंबईला जाऊन ये.
हा.
हा, बर बर. बघा आता गाडीला धरून उभारले. हा, हिला कुणा कुणाला येते गाडी? कुणा कुणाला शिका वाटते बरं गाडी? होय.
मला तिच्या मागे बसू वाटत.
तुला?
हा.
तू पडशील माग बसून.
नाही.
हा.
तिला धरून बसायचं असं.
हा ना?
चल गाडी चालव, चल तुला कुठे फिरायला यायचं तर नेहमी येते.
हा का? राकेशला नाही चालू वाटत गाडी?
चालू वाटते गाडी.
हा, मग कधी उडणार तू, कधी गाडी चालवणार?
पाय नाही ना चांगला पाय नाही चांगला.
आ? कोण म्हणतं पाय चांगले नाही? चांगले आहेत की तुझे पाय.
पहिला मी गाडी चालवलो, टेम्पो चालवला होता.
टेम्पो पण चालवला का तू? बघा, ही नी सगळी पलटण भरून टेम्पोत.
नेतो ना एखाद दिवशी पण.
कुठं नेतो?
नेतो.
कुठं
फिरायला नेतो.
कुठं फिरायला नेतो?
कात्राची बाग फिरवून आणतो ना, सर्प विद्या बामा आजीला पण दाखवतो आपल्या आजीला, कुंभार मावशीला पण दाखवतो.
सर्प उद्यान. हा, काय दाखवतो?
कात्राची बाग दाखवतो ना.
काय नाव आहे?
सर्पविद्या.
होय, तिकडे जाणार का?
हा हा
ह्यांच्या गळ्यात सगळ्यांच्या सर्प घाल नेऊन.
हा, घालतो ना ताई, घालतो.
आ जायचंय मग आता. कुंभारनं तर गाडी शिकली आहे.
शिकूया की, शिकू द्या मग गाडी.
हा, गाडी शिकू द्या.
हा, एकच माणूस होत, भामाजी बत.
त्याच्यावर किती एकच माणूस बसणार आहे? भामाजी बसल, चांगला आहे. भामाजी जा तू गाडीवर बसून.
बर बर जाते.
हा, तो पण जाणार आहे मग, नेणार आहे मग सर्प उद्यानला बघायला तुम्हाला.
कात्रजला कात्रजला
टेम्पो चालवणार आहे म्हणून टेम्पोत घेऊन जाणार आहे म्हणून. जाणार का तुम्ही सगळे?
जाते का? आता राखीच गाडी चालते म्हणजे आम्हाला काय हरकत आहे का जायला?
हा, जा मग राकेश.
ती गाडी चाल.
मी अख्खी फलटणच घेऊन जातो ताई टेम्पोमध्ये.
मला कुठं बसवतो? होय, बोल ना.
आईला कुठे बसवणार?
तुम्हाला बसवतो शीटच्या फुलं बसवतो,
शीटच्या पुढं, शीटवर नाही का
फुलं बसवतो.
पुढं?
हा, मला जा थोडीशी जागा ठेवतो आहे, तुम्हाला पण थोडीशी ठेवतो जागा बसायला.
तुला थोडीशी बर, मला पण थोडीशी
तिकडे तर गाडीवर जातो माणूस
मॅडमला पण थोडीशी
हा,
आहे का? स्ट्रॉबेरी मिरची, स्ट्रॉबेरी मिरची खायला,
कुठं स्ट्रॉबेरी मिरची खायला?
खायला मिरची खायची असते ती स्ट्रॉबेरी.
हा, ती कसली असते अजून? स्ट्रॉबेरी होय, बर.
हा,
महाबळेश्वरला
मिरची म्हणतात ती तशी स्ट्रॉबेरी मिरची खायला लय मस्त लागत.
मिरची म्हणतात का? बर, जाऊ मग आपण सगळेच. चला मग आता निघायचा लवकर.
चला.
तर गाडी शिकायच्या कुंभारला शिकूया आपण. हा, सगळ्याला गाडी शिकूया. हा, हातपाय मोडून घेऊ नका.
नाही.
हा, तर आपल्याला आहे ना साक्षी विचारे हिचा वाढदिवस आहे. ती बाहेर राहते, इथं नाही राहते ती. तिला खूप सारा आशीर्वाद म्हणा वाढदिवसानिमित्ताने म्हणा.
वाढदिवसाला आशीर्वाद,
वाढदिवसानिमित्ताने खूप आशीर्वाद
खूप
खूप सारा आशीर्वाद.
आणि शुभेच्छा.
खूप
शुभेच्छा तुला. म्हणावं की तू खूप छान मोठी हो आणि आईला विसरू नको, आईवर प्रेम कर भरपूर.
शुभेच्छा तुला.
देव जरी मज कधी भेटला, देव जरी मज कधी भेटला, माग हवे ते माग म्हणाला, माग हवे ते माग म्हणाला, म्हणेन प्रभु रे माझे सारे, म्हणेन प्रभु रे माझे सारे, जीवन दे मम बाळाला, जीवन दे मम बाळाला, देव जरी मज देव जरी मज, देव जरी मज कधी भेटला, कृष्णा गोदा स्नान घालू दे, रखुमाबाई तीट लावू दे. कृष्णा गोदा स्नान घालू दे, रखुमाबाई तीट लावू दे. ज्ञानेशाचे गाऊन ओवी, ज्ञानेशाची गाऊन ओवी, मुक्ताई निजवू दे तुझला, मुक्ताई निजवू दे तुझला. देव जरी मज, देव जरी मज, देव जरी मज कधी भेटला. शिवरायाच्या मागून शौर्या, कर्णाच्या घे इन ओदार्या. शिवरायाच्या मागून शौर्या, कर्णाच्या घे इन ओदार्या. ध्रुवचिलयाच्या अभंग प्रेमा, ध्रुवचिलयाच्या अभंग प्रेमा, लाभू दे चिमण्या राजाला, लाभू दे चिमण्या राजाला. देव जरी मज कधी भेटला, माग हवे ते माग म्हणाला. म्हणेन प्रभु रे माझे सारे जीवन दे मम बाळाला. देव जरी मज, देव जरी मज, देव जरी मज कधी भेटला.
छान, मस्त, मस्त. तर खूप छान अनिताताईचा गळा आहे आणि खूप सुंदर गाणं अनिताताई म्हणतात. आमचं सगळ्यांचं 10 मिनटं तरी आम्ही त्यांच्या गाण्यामध्ये हे राहतो सगळं विसरून. तर अनिताताई खूप छान, तुमचे खरंच मनापासून धन्यवाद. आणि ही आईने एका मुलाला गाणं म्हणलेलं आहे, मुलीला गाणं म्हणलेलं आहे. कर्णाचं, शिवरायांचं, मुक्ताचं, ज्ञानेश्वरांचं, सगळ्यांचं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि सगळ्या देवांना घेऊन त्या आईने स्वतःचं आयुष्य त्या मुलाला द्यायचं या गाण्यामध्ये हे बोल बोललेले आहेत की माझं सगळं जीवन घे, कधी जरी देव भेटला माझं सगळं जीवन घे, पण माझ्या बाळाला वाचव. तर आजकाल हे खूप कमी बघायला भेटते की आईवडिलांना थोडंसं आपण त्या गोष्टीला मला नाही बोलायचं त्या गोष्टीवरती, पण खूप काही घडतंय. तर आई आई असती, वडील वडील असतात आणि त्यांना एक सांभाळण्याचं काम असतं आपलं. तर छान अनिताताई, मस्त. आणि असंच भेटूया मग आपल्या अनिताताईला दुसऱ्या पुढच्या.
पुढच्या व्हिडिओ.
धन्यवाद.
धन्यवाद.